आकाशवाणी नागपूर. आभाराणी पटवर्धन आपल्याला ठळक बातम्या देत आहे. महाराष्ट्र विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीत सर्व मतदारांना मतदानाचा हक्क बजावता यावा यासाठी शासनानं अधिसूचनेद्वारे मतदानाच्या दिवशी सुट्टी जाहीर केली आहे. लोकप्रतिनिधीत्व कायदा एकोणीसशे एक्कावन्नमधील कलम एकशे पस्तीस ब नुसार मतदानाच्या दिवशी सर्वसाधारणपणे मतदारांना त्यांचा मतदानाचा हक्क बजावता यावा याबाबत स्वयंस्पष्ट निर्देश देण्यात आले आहेत. भरपगारी सुट्टी देण्यासह विवक्षित प्रकरणी काही ठिकाणी कामाच्या अत्यावश्यक सेवांमध्ये मतदारांना कामाच्या तासात योग्य सवलत दिली जाते. लोकप्रतिनिधित्व कायद्यामधील सदर कलम लक्षात घेता मतदारांना जर एखाद्या निमशासकीय खाजगी आस्थापनांनी, उद्योग समूह, व्यापार कंपन्या आदी आस्थापनांनी त्यांच्या इथं कार्यरत असलेल्या मतदाराला मतदानापासून वंचित ठेवलं तर कायदेशीर कारवाई केली जाईल अशी स्पष्ट ताकीद जिल्हा दंडाधिकारी तथा जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटनकर यांनी दिली आहे. जिल्ह्यातील मतदारांनी अधिकाधिक प्रमाणात मतदान करावं आणि त्यांच्या आस्थापनांनीही मतदारांना प्रेरित करावं असं त्यांनी प्रसिद्धी पत्रकान्वये स्पष्ट केलं आहे. राज्यातल्या विधानसभा निवडणुकीसाठी उद्या सकाळी सात ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत मतदान होणार आहे. त्यासाठी अधिकारी कर्मचारी मतदान केंद्रांवर रवाना होत आहेत. राज्यात यंदा नऊ कोटी सत्तर लाखांहून अधिक मतदार दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांना निवडून देणार आहेत. त्यांच्यासाठी एक लाख चारशे सत्तावीस मतदान केंद्र उभारली असून दुर्गम भाग वगळता इतर ठिकाणी सकाळी सात ते संध्याकाळी सहापर्यंत मतदान होईल. विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीसाठी राज्य निवडणूक आयोगाकडून नागपूर जिल्ह्यातील माध्यम प्रतिनिधींना मतदान प्रक्रियेचं वार्तांकन करता यावं यासाठी प्राधिकार पत्र देण्यात आली आहेत. प्राधिकारपत्र प्राप्त असलेल्या माध्यम प्रतिनिधींना नागपूर महानगर आणि ग्रामीण भागातील मतदारसंघांना प्रत्यक्ष भेटी देऊन वार्तांकन करता यावं यासाठी वाहन व्यवस्था करण्यात आली आहे. सदर वाहन जिल्हाधिकारी कार्यालय इथून सकाळी साडेसात वाजता रवाना होतील. निवडून निवडक मतदान केंद्रांना भेटी देऊन सदर वाहनं दुपारी सर्वांच्या नियोजनाप्रमाणे वापस येतील. मतदारांना सहजतेनं आपला मतदानाचा हक्क बजावता यावा या दृष्टीनं निवडणूक यंत्रणेमार्फत विविध सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. यामध्ये प्रामुख्यानं निवडणूक विभागाच्या संकेतस्थळावर तसंच व्होटर्स ॲपवर मतदारांना आपला निवडणूक ओळखपत्राचा अंक टाकून किंवा स्वतःचं नाव किंवा मतदार नोंदणी करताना दिलेल्या मोबाईल क्रमांकाद्वारे या ॲपवर आपलं नाव मतदार यादीत शोधणं तसंच मतदान केंद्र याची माहिती सहजतेनं मिळू शकते. मतदानासाठी जाताना ॲपच्या सहाय्यानं मतदारांनी आपलं मतदान केंद्र, आपलं नाव मतदार यादीत असल्याची खातरजमा केल्यानं कमी वेळेत मतदान करणं सहजतेनं शक्य आहे. नागपूर शहरातील सर्व प्रमुख मार्गांवर उपलब्ध सत्तेचाळीस बसेसच्या आधारे नागपूर शहर बस वाहतूक सेवा एकोणीस आणि वीस नोव्हेंबर रोजी पुन्हा सुरू होणार आहे.
महाराष्ट्र विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीसाठी वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात वाजल्यापासून मतदानाला प्रारंभ होत आहे. गडचिरोली जिल्ह्यातील सदुसष्ट, आरमोरी अडुसष्ट, गडचिरोली आणि अहेरी एकोणसत्तर या तीन मतदारसंघात दुपारी तीन वाजेपर्यंत मतदान केंद्रावर रांगेत उपस्थित असलेल्या सर्व मतदारांचं मतदान होईपर्यंत त्या मतदान केंद्रावर मतदान घेतलं जाणार आहे. यासाठी निवडणूक यंत्रणा सज्ज झाली आहे. मतदारांनी आपला मतदानाचं कर्तव्य निभावून लोकशाही बळकट करण्याची जबाबदारी पूर्ण करावी. लोकशाहीचा हा उत्सव साजरा करताना प्रशासनामार्फत किमान ऐंशी टक्के मतदानाचं उद्दिष्ट ठेवण्यात आलं असलं तरी सर्वाधिक मतदानाचा नवा आदर्श निर्माण करण्यासाठी मतदारांनी उत्स्फूर्तपणे जास्तीत जास्त संख्येनं मतदानात सहभाग नोंदवावा असं आवाहन जिल्हाधिकारी संजय दैने यांनी केलं आहे. कोलकाता इथं चार डिसेंबर ते अकरा डिसेंबर दरम्यान आयोजित आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवात अमरावतीच्या शशांक साव या युवकानं निर्मित आणि दिग्दर्शित केलेल्या झुंझारपूर या चित्रपटाचा प्रीमियर शो सादर होत आहे. देशातून केवळ बारा चित्रपट या स्पर्धेसाठी निवडले जातात. यात शशांक साव निर्मित आणि दिग्दर्शित झुंझारपूरची निवड झाली असून अमरावती जिल्ह्यासाठी ही भूषणावह बाब आहे. शशांकच्या या यशाबद्दल चित्रपटसृष्टी, कलाक्षेत्रासह सर्व स्तरातून त्याचं कौतुक होत आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.